राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, सोलापूर, चेन्नई, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे तीनशे ऐंशी वाहनांचा लिलाव पहिल्या सत्रामध्ये आज झालेला आहे. यामध्ये लाल कांद्याचे पंचवीस वाहन होते, तर उन्हाळी कांद्याच्या तीनशे पंचावन्न वाहनांचा समावेश होता. लाल कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार दोनशे बारा रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे पहिल्या स पहिल्या सत्रामध्ये विकलेले आहेत. सरासरी लाल कांदे एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेले आहेत. तर उन्हाळी कांदे सातशे रुपयापासून एक हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये विकलेले आहेत. तर सरासरी उन्हाळी कांद्याचे भाव एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पहिल्या सत्रामध्ये उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे आज चौऱ्याण्णव गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोळा आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला. तर सोलापूर येथे दोनशे पंचावन्न गाड्यांची आवक आज आली होती. सोलापूर येथे पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज कांद्याला बाजारभाव सोलापूर येथे निघालेला आहे. तर हैद्राबाद येथे ऐंशी गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे रुपयापर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेले आहेत. हैद्राबाद येथे किलोमागे दोन ते तीन रुपयांनी घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर चेन्नई येथे पस्तीस कांदा गाड्यांची आवक आज महाराष्ट्रामधून होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहेत. आंध्र प्रदेशच्या सात गाड्याची आवक चेन्नई येथे होती, त्याला बाजारभाव एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे निघाले. तर बेंगलोर येथे आज टोटल सेहेचाळीस हजार दोनशे एकसष्ट गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.